Hi good morning friends, तर आपल्या या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर सकाळ सकाळी बघा बाजारातून काय काय घेऊन आले मी भाजीला. मी कणिक काढून ठेवले कारण चपाती बनवायची आहे. आणलेले आहे टोमॅटो. इकडे बघा कसले टोमॅटो माहिती ते देशी, खूप आंबट लागते. इकडे जास्त टोमॅटोचा वापर केला जातो बरं का. हे पालक, कोथिंबीर आणि शेवगे शेंग. आमच्या इकडे एक शेवगे शेंग पंधरा रुपयाला, कधी कधी दहा रुपयाला, कधी कधी वीस रुपयाला असते. तर तुमच्याकडे कितीला असते मला नक्कीच कमेंट करून सांगा. इकडं तुमच्या दाजींची पण आंघोळ वगैरे झालेली आहे. तिकडे चाललंय आत्यांना पाणी वगैरे द्यायचं काम. हे बघा पूर्ण असं गरमीमुळं ब्लॅक ब्लॅक झालेलं आहे. सिंदूर लावलं की असं पूर्ण गुढीपर्यंत येतं, त्यासाठी मी गरमीचं आता काय सिंदूर वगैरे नाही लावत बरं का. तर सकाळ सकाळी बाजार घेऊन आलेले आहे. टोमॅटो इतके महाग झालेले आहे बोलायलाच नको, साठ रुपये किलो आणि दारावर घेतले तर सत्तर रुपये किलो देते बरं का. तर इकडे मी दूध वगैरे तापत ठेवलेलं आहे, इकडे चहा ठेवते. इकडं चाललंय काम, फिल्टर वगैरे चालू करायचं. चला चहा वगैरे बनवते. ह्यांना थोडंसं दूध काढून देते प्यायला. काढून तर ठेवते, पहिलं तर पहिलं, नाहीतर मग राहिलं.
हो, मामा. या बाकी मोहरा.
बाजारात पावडर लिहायची लक्षातच नाही.
काय?
पावडर संपली होती, मग काल घेऊन आले.
वर मुंग्या सावते त्या तांबड्या मुंग्या असते त्या.
उठल्या
उठल्या उठल्या बघा गोंधळ काय चाललाय.
येऊ नको, जा घर सोडून.
तुम्ही जाऊ, तू जा.
काय झालंय ग उठल्या उठल्या?
मम्मी डस्टबिन आणून, डस्टबिनचा तुकडा आणून मग माझ्या आणून टाकत्या, मुंग्या असते त्या.
अगं अनु क्लिप कुठं लावली? काय तुमचं काय उठल्या उठल्या?
आहे ना लाव.
नेरावली का तोड घेतली माझ्या हातानं.
हो का, क्लिप कशी लावल्या दाखव की एकदा. म्हणलीस का शुभम करोती म्हणलीस का?
म्हणलीच ना ते अजून नाही म्हणत मी म्हणत
का तू म्हणलीस का?
की पप्पाकडं फोन घे आणि म्हण,
मी नाही घेत,
पप्पाकडं फोन घे आणो.
नाही घेत.
का घेत नाही? म्हण जा शुभम करोती कल्याण.
किती उलट्या मारत नाही मला, मारते नाही बाबा.
आ कोण मारलं तुला? कवा मारलं? कोणी मारलं?
बाबा मी नाही घेत बाबाला पण
कधी मारलं?
मग काय?
का मारलं सांग बर.
मी नाही
पण का मारलं मला सांगते मग माझं बाळ एवढं का मारलं मला सांगते का मारलं? का का मारलं? काय झालं धनू? मग ही का रडत्या? का मारलं मला सांगशील का नाही? आ उठल्या उठल्या रडायला लागले बघा. काय झालं वहिला? आ कशा बाहेर रडत्या? <laughs> काय झालं? बरं असू द्या, त्यांचं असं चालायचं. काय झालं काय कळालंच नाही. अनुचा गोंधळ उठलाय सकाळी सकाळी. तिला एक काय तर निमित्त लागत असते, रडत असते बघा सारखं. अनु म्हणते मम्मी तू अशी केस वरती टांगत जाऊ नको. पण आता तिला काय सांगू, गरमीनं ओली चिंब होतंय दिवसभर. मग घरात असले असे मी वरतीच ठेवत असते केस टांगून. गरमीनं काय करायचं. दिवस झाले नाश्त्यासाठी मी डोसे वगैरे काय भिजू घातलं नाही बरं का, घालायचं आहे. आपली चहा चपाती जास्त करून जिंदाबाद असते.
पाऊस पाणी तर अजिबात नाही, तरीसुद्धा टोमॅटोचा रेट इतका वाढलाय का कुणास ठाऊक. तुमच्या तिकडे टोमॅटो कसे आहेत मला नक्कीच कमेंट करून सांगा. एक वेळ अशी आली होती की दीडशे रुपये किलो, दोनशे रुपये किलो टोमॅटो खायची वेळ आली होती बरं का. मागच्या मला वाटतंय दोन दोन तीन वर्षातच दीडशे किंवा दोनशे रुपये किलो टोमॅटो झाले होते. तुमच्या दूधवाल्याले काय झाले कुणास ठाऊक, जवळजवळ एक महिना झालं दूध बघा घेऊन येत नाही. आणि पिशवीचं दूध काय आपल्याला पुरत नाही बरं का. कसं असतं एवढं घट्ट वगैरे नसतंय आणि त्याचं लोणी वगैरे पण काढलेलं असतं, त्याला शाय वगैरे येत नाही. आणि दुसरं दूध कसं होतं पंच्याहत्तर रुपये लिटर घेत होते मी, पण आता काय झालं काय कळनाच. ह्या महिन्यात तो अजिबातच आला नाही. पहिला एकच आठवडा आलाय, नंतर दूधच घेऊन आला नाही. गावाकडं कसं असतंय, डेअरीत नाही तर कुठनं तर घेऊन यायला येतं. इथं तसं पिशवीशिवाय दुसरा काय पर्यायच नसतोय. नाहीतर असं कोण कोण आधीमध्ये असतेत बरं का, ती बी चालू केल्या अशी करते, ती थोडे दिवस येते ती नंतर बंद होते, कारण सिटीमध्ये जास्त म्हैसी वगैरे नसते त्या, त्यामुळं मग असा प्रॉब्लेम येतो दुधाचा. खेडेगावात आपलं बरं असतंय, कोणाच्या ना कोणा म्हशी असते त्या आणि किंवा डेअरी वगैरे असतेच, त्यामुळे दुधाचा काय प्रॉब्लेम येत नाही आपल्याला. तर चला या नाश्ता करायला. चहा चपाती कोणाकोणाला आवडते मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण या चहा चपाती खायला. तर चला बाय बाय, नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. लाईक सबस्क्राईब शेअर करायला नक्की विसरू नका. बाय.